अंतुर्ली येथे सोनपावलांनी झाले ज्येष्ठ गौरीचे आगमन. 27 ऑगस्ट रोजी जल्लोषात गणरायाचे स्वागत करून स्थापना केली. त्याच्या 4 दिवसानंतर ज्येष्ठ गौरीचे आगमन झाले. या ज्येष्ठ गौरीचा उत्सव 3 दिवस असतो. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे मोठ्या थाटामाटात सोनपावलांनी ज्येष्ठ गौरीचे आगमन झाले. पहिल्या दिवशी 31 ऑगस्ट रोजी ज्येष्ठ गौरीचे आवाहन म्हणजे स्थापना झाली. दुसऱ्या दिवशी म्हणजे 1 सप्टेंबर रोजी पूजन करण्यात आले व 2 सप्टेंबर रोजी विसर्जन आहे. पूजनाच्या दिवशी सकाळी घरातल्या स्त्रिया लवकर उठून 16 प्रकारचे नैवेद्य तयार करतात. सकाळी 12 वाजता 5 आरत्या होतात. नंतर घरातील सर्व दरवाजे खिडक्या बंद करण्यात येतात. नारळ फोडलं जातं व त्याचा प्रसाद वाटला जातो. 15-20 मिनिटांनंतर दरवाजे खिडक्या उघडतात. त्याच्यानंतर महालक्ष्मी यांनी काय जेवण केलं ते पाहतात. त्यानंतर सुवासिनी जेवतात. त्याच्यानंतर दुसरे जेवतात. ज्येष्ठ गौरी पूजनाच्या दिवशी रात्री घरातील स्त्रिया देवाचे गाणे म्हणतात व जागरण करतात व गुढ्या ठेवतात व तिसऱ्या दिवशी म्हणजेच 2 सप्टेंबर रोजी ज्येष्ठ गौरीचे विसर्जन होईल. दरवर्षी ज्येष्ठ गौरी पूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. अंतुर्ली येथे ज्येष्ठ गौरीची स्थापना 3 जणांच्या घरी करण्यात येते. राजेंद्र गोविंदराव देशमुख पत्रकार, अशोक बाळ व श्रीकृष्ण सोनार यांच्या घरी ज्येष्ठ गौरीची स्थापना करण्यात येते. ज्येष्ठ गौरी म्हणजेच महालक्ष्मी हे साक्षात असून सुख समृद्धी मांगल्य यांचे प्रतीक आहे. त्यांच्या काही मनोकामना पूर्ण झाल्या त्यांच्याकडून महालक्ष्मींना साड्या नेसवल्या जातात. अशा प्रकारे हा 3 दिवसांचा उत्सव साजरा केला जातो.
कार्यक्रम आपण कशा प्रकारे साजरा करता?
ज्येष्ठागौरी आम्ही ज्येष्ठागौरीला 1999पासून सुरुवात केली. आजपर्यंत तीच परंपरा आजपर्यंत चालू आहे. यात गौरी गणपतीला 32 प्रकारचे भाजी, चटणी असे पदार्थ असतात. लाडू, त्यानंतर करंजी, शंकरपाळे,
करंजी, शंकरपाळे, आंबील कतली याचा नैवेद्य असतो.
नैवेद्य असतो. आणि या प्रसादाचा सर्व गावकरी मंडळी आस्वाद घेतात आणि ज्यांच्या ज्यांच्या मनोकामना पूर्ण होतात ते काहीतरी त्या यांना देऊन त्यांचा हे करतात, आपलं त्यांना जे त्यांची इच्छा पूर्ण झाल्यानंतर ते त्यांच्या परीने जे बनेल त्यांना जे देता येईल असे काही साडी दरवर्षी आणि प्रत्येक वर्षी प्रत्येक व्यक्ती गावातील साड्या देतात.
त्यांच्या इच्छा पूर्ण होतात.
साड्यांचे आजपर्यंत नंबर लागलेले आहे.
प्रथा.
हां, नंबर लागलेले आहे. आणि अजून ज्यांची इच्छा असली त्यांनी ते साड्या नेसवतात. दुरून दुरून या याच्यासाठी महालक्ष्मीसाठी दुरून दुरून नातेवाईक, इष्टमित्र सगळे जमून या कार्यक्रमाचा आनंद लुटतात.
कार्यक्रम साजरा होतो.
किती दिवसाचा कार्यक्रम आहे हा?
हा 2.5 दिवसाचा कार्यक्रम आहे. पहिला आहे ज्येष्ठगौरी आवाहन, दुसऱ्या दिवशी पूजन आणि जेवण आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन.
जेवणाचं. विसर्जन. विसर्जन.
असा 2.5 दिवसाचा गौरी गणपतीचे माहेरी येते ते.
आहे.
आपलं नाव?
राजेंद्र देशमुख.
लोकनायक न्यूजसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
Loknayak news.